दिव्यांग ऊर्जा पुरस्कार आदरणीय कल्याणराव घोलप सर यांच्या सत्कारानिमित्त तसेच कविवर्य गलवारे सर यांच्या सत्कारानिमित्त या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे लाईफटाईम मार्गदर्शक छत्रपती शिवाजी महाराज पतसंस्थेचे चेअरमन आदरणीय श्रीरामजी अण्णासाहेब, त्याचबरोबर दुसरे संचालक भगवान आबा पवार, माझे जीवाभावाचे मित्र सतीश भाऊ लांडे सर, सूत्रसंचालन करणारे आपल्या बीड तालुक्यामध्ये नव्याने आलेले शरद गायके सर, बाकी Gaikwad sir, Shinde sir, Khangaonkar sir, Gangawad sir, Jogdand sir, सर्व माझी मित्रमंडळी. ग्रामीण भागामध्ये म्हणजे लहानपणी खूप जर भटकलं ना तर भटक्याला खूप अण्णा नाव ठेवलं जातं, ते हिंडफिरे म्हणतात. फक्त गडकोटातली भटकंती हिंडफिरी अशी आहे की ज्याचा जी भटकंती केल्यानंतर माणसाचा सत्कार होतो. मी ज्यावेळेला पहिल्यांदा कळसुबाई केलं त्यावेळेला सुद्धा अण्णानंच माझा पतसंस्थेमध्ये सत्कार केला. ज्यावेळेला मी आठव्यांदा कळसुबाईच्या शिखरावरून वापस आलोय तेव्हा सुद्धा सत्कारासाठी अण्णाच आहे. हा एक योगायोग आहे. मित्र, आपला महाराष्ट्र आणि आपला महाराष्ट्रातला जन्म हा छत्रपती शिवरायांच्या नंतर कित्येक वर्षानंतर आहे, याच्यासाठी स्वतःला अगोदर भाग्यवान समजा आणि त्यासाठीच अगोदर स्वतःची पाठ थापटून घ्या. याचं कारण असं आहे की स्वाभिमानाचा, अभिमानाचा, संस्कृतीचा प्रज्वलित असा इतिहास ज्या भूमीमध्ये छत्रपती शिवरायांनी घडवला आणि म्हणून त्याच्या पाऊल खुणा चाकण्यासाठी आपल्याला नंतर जन्माची संधी मिळालेली आहे, म्हणून स्वतःला त्यासाठी भाग्यवान समजलं पाहिजे. माझ्या आयुष्याची प्रेरणा माझ्याच म्हणून आहे, तमाम महाराष्ट्राच्या आयुष्याची छत्रपती शिवराय हीच प्रेरणा आहे. पण ती त्यांच्या आयुष्यामध्ये अशा अनेक प्रसंग आहेत की जिथं तो इतिहास नव्यानं घडलेला आहे आणि अचंबित करणारी बुद्धिमत्ता छत्रपती शिवरायांनी वापरलेली आहे. मी फक्त म्हणजे प्रचंड अभ्यास केलेला आहे आणि खूप आयुष्यभरही मला त्यांचा अभ्यासच करायचा आहे, परंतु छत्रपती शिवरायांच्या आयुष्यामध्ये दोनच अशा घटना आहेत, म्हणजे अनेक अनंत घटना आहेत, पण दोन अशा घटना आहेत की ज्या तुम्हाला जगणं शिकवतात. त्याच्यातली जी म्हणजे प्रत्येक घटनेमध्ये शिवरायांना म्हणजे कठीण प्रसंग, अगदी म्हणजे मृत्यूच्या दाढेमध्ये जाऊन वापस यावं लागलं, पण एक दोन प्रसंग असे आहेत की त्या प्रसंगाचा आपण जर बारकाईने विचार केला तर तुम्हाला तुमच्या जगण्याचं मूळ त्या घटनेमध्ये सापडेल. तसं तर अफजल खानाचा वध ही सुद्धा प्रेरणादायी घटना आहे. शाहिस्ते खानाच्या छावणीत जाऊन शाहिस्ते खानाला शिकस्त देणं हा सुद्धा खूप प्रेरणादायी प्रसंग आहे. पण मला जे दोन प्रसंग सांगायचे आहेत अण्णा, ते दोन प्रसंग असे आहेत की एका मातबर राजाचा मातबर सरदार म्हणजे औरंगजेबाचा मिर्झा राजे ज्यावेळेला या महाराष्ट्रावर चालून आला, महाराष्ट्रातलं बाळसं धरत असलेलं स्वराज्य असं काही मगरमिठीमध्ये पकडलं होतं की जिथं स्वराज्याचा अंतच होईल अशा प्रकारची परिस्थिती निर्माण राहिली होती. त्यावेळेला छत्रपती शिवरायांनी ध्यानी मनी नसलेली बुद्धिमत्ता वापरली आणि त्यांच्यासोबत तह केला. जे काही थोडेफार किल्ले आपल्याजवळ होते ते सगळे देऊन टाकले आणि डोंगराळ पट्ट्यातले काही ठराविक किल्ले स्वतःजवळ ठेवले आहेत. सर्वसामान्य जर माणूस असता तर हताश होऊन बसला असता, परंतु त्या दोन आकडी संख्यामध्ये अडकलेले छत्रपती शिवाजी महाराज नंतरच्या सहा वर्षामध्ये एवढी झेप घेतात की या भूतलावर साडेतीनशे किल्ल्याचे ते मालक होतात आणि पुण्याच्या भोवताली असलेलं छोटं स्वराज्य तामिळनाडूमध्ये तंजावरपर्यंत आणि इकडं अगदी गुजरातपर्यंत ते पसरतं. म्हणजे आणि दुसरी जी घटना आहे की ज्यावेळेला औरंगजेबाच्या करालदारीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज अडकलेले असतात त्यावेळेला आपल्यासारखा कोणी की परमुलकामध्ये असताना तीन हजार किलोमीटरचं अंतर असताना माणूस हतबल होऊन गेला असता, महाराज डगमगले नाही, तर तिथून ते सुद्धा या ठिकाणी म्हणजे जिवंतपणे अगदी गरुडाची झेप घ्यावी तशा प्रकारची झेप घेऊन या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये परत आले आणि पुढचा सगळा इतिहास तुम्हाला माहीत आहे. मग महाराजांच्या वाटेवर आपल्या प्रत्येक माणसाने गड किल्ल्याची वाट ही केलीच पाहिजे. का करायची? जर तुम्ही गड किल्ल्यामध्ये गेलाच नाही तर गड किल्ले कुठे येतं? हे डोंगर माथ्यावर आहेत, दरीमध्ये आहे, सह्याद्रीच्या कुशीमध्ये आहे. सह्याद्रीला प्रसव वेदना आहे की त्याच्यामध्ये सारखे सातत्याने गवत उगत राहतं, झाडं उगत राहतात. तुम्ही जर गड किल्ल्याच्या वाटेवर गेलाच नाही तर काही वर्षानंतर हे जे काही झाडं झुडपं आहेत हे सगळ्या किल्ल्याला गिळून टाकतील आणि महाराजांनी मळलेल्या ज्या काही भौगोलिक वाटा आहेत त्या वाटा संपून जातील. तर त्या वाटा जर नष्ट होऊ द्यायच्या नसतील तर जोपर्यंत तुमचे हातपाय चालतात तोपर्यंत आपण गड किल्ले चाललेच पाहिजेत. त्याच्या इतका व्ही I P ठेवा आपल्या महाराष्ट्रीयन माणसाचा नाही. माणसाने एकदा गळ्यात माळ घातली की त्याने विठोबा म्हणावं आणि ज्याला गडकोटाची आवड की ज्याला आवड आहे त्याने शिवबा म्हणावं. विठोबा आणि शिवबा ही नसा नसामध्ये भिनलेली दैवत आहे. मग आम्ही ज्यावेळेला गटको गडकोट भटकंती मला खूप छंद होता. माझं एस टीचं वन फोर तिकीट असल्यामुळे मी अपंग आहे, तर माझा म्हणजे त्या अपंगत्व असण्याचा माझ्यावर खूप मोठा उपकार आहे की कमी पैसे कुठेही फिरायला लागत असल्यामुळं मी जिथं एस टी जाईन, जसं ते गाव तिथं एस टी, तसं माझं बी ज्या गावात किल्ला आहे तिथं जर एस टी जात असेल, ते व्हॉट्सअप फेसबुक नंतर आलं, त्याच्या अगोदरपासून मी जिथं एस टी आणि तिथं किल्ला आहे हे असे अनेक किल्ले अगोदरपासून केले. चौदापासून मला खूप फायदा झाला ना की अनेक लोक माझ्या विचाराचे माझ्यासारखी मला भेटत गेली आणि आम्ही अजून ती भटकंती वाढली. आता आम्ही कळसुबाईला दरवर्षी का जातो? एक जानेवारी ही कळसुबाईला आम्ही जातो आणि सगळ्या दिव्यांगाला घेऊन जातो. तर त्यामागचा आमचा एक लॉजिक आणि एक उद्देश आहे की उगवता सूर्य ज्यावेळेला पाहतो ना की सजीवाला, प्रत्येक सजीवाला जन्म आणि मरण आहे.
पण अपंगाला मरणाची संधी जास्त वेळा आहे, कारण तो विकलांग असतो. मग ज्यावेळेला उगवता सूर्य आम्ही एक जानेवारीचा पाहतो त्यावेळेला त्या सूर्याला पाहून म्हणतो की माझ्या आयुष्यामध्ये हा सूर्य पुन्हा पुन्हा यावं. अरे पण हा सूर्य कोणामुळे येणार? तर पाठीमागं कळसुबाई देवीचं मंदिर आहे. आणि मग त्या देवीला आम्ही सांगतो की देवी, हा सूर्य मला तुझ्या कृपेने माझ्या आयुष्यामध्ये पुन्हा पुन्हा येण्याची संधी मिळो. म्हणजे देवीचं दर्शन घ्यायचं आणि त्या कळसुबाई त्या सूर्याचं दर्शन घ्यायचं, असा तो संगम आहे. आणि मग महाराष्ट्रातले सगळे दिव्यांग तिथं का न्यायचे की धडधाकट माणसासोबत जरी आम्ही फिरायला गेलो तर बऱ्याच वेळेला आम्ही मागं मागं पडतो आणि मग आपल्यामुळे कोणाला तरी मागं पडायला लागतं, त्याला थांबावं लागतं, मग अपराधीपणाची भावना येते. मग ज्यावेळेला आम्ही सगळेच सोबत असतो त्यावेळेला आमच्यात पहिला दुसरा नंबर नसतोच, आमचे एकाच नंबरवर चार चार पाच पाच जण असतात. त्यामुळं माणसाची अवस्था कशी आहे की आपल्या मागं कुणीतरी आहे त्याचं त्याला समाधान जास्त वाटत असतं. जी लोक मेरिटमध्ये असतात, ज्या एखाद्याला ऐंशी मार्क पडलेत आणि एखाद्याला ब्याऐंशी मार्क पडलेत, ऐंशी पडून सुद्धा ते मनातल्या मनात झुरत असतं की त्याला ब्याऐंशी का पडले. पण पन्नास टक्क्यावाला फार नशिबवान असतं, त्याच्याखाली जेवढे बी येत ना ते म्हणतात माझ्याखाली अजून दहा पाच आहे. म्हणजे कमी असणारा समाधानानं बोलत असतो आणि जास्त मार्क असलेला ईर्ष्यानं बोलत असतो. त्यामुळे ज्यावेळेला आपल्या संग सगळेच दिव्यांग असतात त्यावेळेला मनात अजिबात ईर्ष्या नसते, मनामध्ये एक समाधान असतं की अरे आम्ही एवढ्या लोकांना घेऊन गेलो. मला कल्याण घोलप सर मिळाल्यानंतर एक फार आनंद झाला. कल्याण घोलप आणि माझ्यामध्ये गडकोटाच्या माध्यमातून लहान लेकरासारखी मैत्री आहे, व्यावसायिक मैत्री नाही. म्हणजे व्यावसायिक मैत्रीचं कसं असतं, समजा एखाद्याला म्हटलं भंगावड सर चला बरं आपण बाहेर जाऊन येऊ, मग त्यांनी म्हणायचं की थांबा माझ्या मागं थोडा वेळ लेकरं आहेत किंवा घरच्याला विचारतो. कल्याणरावला समजा म्हणलं ना की म्हणजे विचारून सांगतो, ही जी मैत्री आहे ही व्यावहारिक मैत्री आहे. आणि एखाद्याला म्हणलं बा चला आपल्याला जायचं आहे की तो लगेच म्हणतो की सर जाऊ, तर त्याला म्हणायचं नैसर्गिक मैत्री. तर मला गडकोट्याच्या वाटेवर नैसर्गिक मैत्री असा एक कल्याण घोलप मित्र भेटला. त्यांना म्हणलं सर आपल्याला अमुक अमुक किल्ल्यावर जायचं आहे. आम्ही अनेक किल्ले केले, पण असं मला घोलप सर कधीच नाही म्हणले की आपण म्हणजे तुम्ही पुढं जा किंवा मला ह्या वेळेला जमत नाही. मागच्या वेळेला त्यांचा सप्ताह चालू असताना आम्ही त्यांना कळसुबाईला घेऊन गेलो होतो. म्हणजे म्हणलं आपल्याला जावंच लागतं. अनेक गडकोट आम्ही केले. कळसुबाई हे महाराष्ट्रातलं सगळ्यात उंच शिखर आहे. काही काही लोक म्हणतात की तिथं पुन्हा पुन्हा का जायचं, तर पुन्हा पुन्हा का जायचं, तुम्ही स्वतः बाजारात जाऊन बघा, दर बाजारी तुम्ही बटाटे घेता, दोडके घेता, टमाटे घेता, कोणत्या आठवड्यात तुमच्या घेतलेल्या भाज्या बदलल्या आणि त्याच भाज्या तुम्ही दर आठवड्यामध्ये पुन्हा पुन्हा खातात. मग तीच तीच भाजी खायला कंटाळत नाही. तर एवढं मोठं महात्मा असलेल्या गोष्टीला आपण कसे कंटाळणार? ठिकाण तेच आहे, कळसुबाईचं मंदिर तेच आहे, पण मधल्या ज्या वाटा आहेत त्या सातत्याने दरवर्षी बदलतात. कधी भूगो म्हणजे पर्जन्यमानामुळे बदलतात, कधी पर्यटकामुळे बदलतात. त्याचबरोबर तिथल्या संस्कृतीचं आपल्याला ज्ञान मिळतं. ह्या सगळ्या गोष्टी घेण्यासाठी माणसानं सातत्यानं भटकलं पाहिजे. आपल्या इतिहासामध्ये अनेक अशा पराक्रमी कथा आहेत, ह्या पुराणातल्या दंतकथा नाहीत, जिथं की रक्त सांडलेलं आहे. कल्पना करा की लाख फौजेच्या मध्ये जाऊन छत्रपती शिवाजी महाराज शाहिस्तेखानापासून दूर आले, बाहेर आले. ते अशा अनेक कथा तुम्हाला त्या गड किल्ल्यावर गेल्यानंतर त्या गड किल्ल्याची रचना पाहिल्यानंतर आपल्या लक्षामध्ये येतं. असा इतिहास लक्षात येत नाही. पेढा पण गोड आहे, साखर पण गोड आहे, पण दोन्हीची जिभेवर मांडल्यानंतरची चव वेगळी. तसं मला काही काही लोक म्हणतात सर तुम्हाला नेमका गड कोणता आवडला, तसं नसतंय ते.
तसं नसतंच ते. माझी आई माझी आई, तुमची आई तुमची आई, पण दोन्हीतलं जे मातृत्व भाव आहे तो समान आहे. तसं गडाचं नाव कोणतंही असू द्या, तो गड तो तोच गड आहे आणि दुसरा जे गड आहे तो तोच गड आहे. तर अशा पद्धतीनं गडकोटाचं महत्त्व अबाधित राखून ह्या संस्कृतीचा अभिमान बाळगून आपण भटकत गेलं पाहिजे. शिवुर्जा प्रतिष्ठानच्या माध्यमातून गेल्या जवळपास एक दहा बारा वर्षामध्ये आम्ही एक सातशे ते आठशे लोकांना, मग त्याच्यामध्ये महिला असतील, पुरुष असतील, इतके तीव्र दिव्यांग की ते चालत असताना म्हणजे तुम्हाला कल्पना सुद्धा येणार नाही की हे कसे चालू शकतात. धडधाकट माणसं कळसुबाई एकच एका दिवसात जाऊन येऊ शकतात. आम्ही तसं करत नाही, आम्हाला जायला दोन दिवस लागतात, कारण थकून गेले असतात. म्हणून आम्ही ही मोहीम दोन दिवसाची ठेवतो, कडाक्याच्या थंडीत ठेवतो. आणि एक जानेवारीला म्हणजे माझा पत्ताच एक जानेवारीचा, जोपर्यंत माझे हातपाय चालतात तोपर्यंत एकतीस डिसेंबर आणि एक जानेवारी माझा पत्ता कळसुबाईचं शिखर, त्या पत्त्यामध्ये मी कधीही बदल करणार नाही. आणि सर्व दिव्यांगाला आम्ही त्या ठिकाणी सोबत घेऊन जाणार आहे. आज ह्या कार्यक्रमासाठी तसं तुम्हा सर्व मित्रांचा मी मनस्वी धन्यवाद आहे. त्यातल्या त्यात वायकर सरांनी खूप प्रचंड मेहनत घेतली. अण्णांना पण आम्ही काल म्हटल्यानंतर असा एक कार्यक्रम आहे, आज काही लग्न आहेत, बाहेर जायचे, पण अण्णा म्हणले की नाही, मी तुमच्या कार्यक्रमाला येणार म्हणजे येणार. फक्त वायकर सर, मी तुम्हाला एक योग सांगतो. अटॅचमेंट काय असते, मी कल्याणचा फोन आल्यानंतर त्यांना असं बऱ्याच वेळेला म्हटलं की मला नेमकीच तुमची आठवण आली होती आणि तुमचा लगेच फोन आला. असं असते, त्याला टेलिपॅथी म्हणतात. की जुने पण म्हणतात ना ते उचकी लागायची, आता ते उचकी लागायचे बंद झाले, माणसाला उचकी लागू तर टाइमच राहिला नाही. पण एखादा माणूस मनात आल्यानंतर त्याचा फोन येतो आणि ते त्याला म्हणतात टेलिपॅथी, म्हणजे कोणाची तरी आठवण काढायची आणि त्याचा फोन यायचा. तर मी त्यांना नेहमी म्हणत असतो, सर तुम्हाला शंभर वर्षाचं आयुष्य आहे, पण ते शंभर रुपयाचे बॉन्ड बंद झाले, त्याच्यावर नाही तुम्हाला मी त्याच्यावर लिहून दिला असतं. पण सर तुम्ही जे योगागण हे पुस्तक कल्याणलाच दिलं, आता या आतमध्ये माहीत नव्हतं कोणाला कोणतं पुस्तक गेलं, पण अण्णांनी ज्यावेळेला पुस्तक फोडलं, तुम्ही हे पुस्तक आवर्जून वाचा. ह्या जपानी दंतकथा त्या पुस्तकामध्ये जपानच्या माणसाला प्रत्येक माणूस जपानचा शंभर वर्षापेक्षा जास्त दिवस जगतो आणि अकरा डिसेंबरला पर्वतामध्ये जाऊन फिरणारा जपान हा एकमेव देश आहे. तिथले आजोबा सुद्धा लहान लहान लेकराला घेऊन अकरा डिसेंबरला पर्वतामध्ये जातात. अकरा डिसेंबरला जपानमध्ये सार्वजनिक सुट्टी असते आणि कुठलाही माणूस उद्योगी आहे शंभर वर्ष जगतो, त्या जगण्याचं रहस्य आहे. ह्या पुस्तकाचं नाव आहे इकिगाई. इतकं सुंदर पुस्तक आहे ना, हे आवर्जून वाचा. ह्याच्यामध्ये जपानी माणसाच्या जीवनकथा, त्यांची जीवन पद्धती ही त्या पुस्तकामध्ये सांगलेली आहे. आपलं काय विकासाच्या नावाखाली आपण डोंगर सपाट करतो आणि ते माणसं काय करतात की गावाच्या जवळचा डोंगर आणि तिथे दोन चार डोंगर फार महत्वाचे आहेत, माउंट फुजी वगैरे असले की ते लोक त्या डोंगरावर अकरा डिसेंबरला जातात म्हणजे जातात. तर हे अतिशय सुंदर पुस्तक, म्हणजे मी ज्या माणसाला म्हणायचो की तुम्ही शंभर वर्ष जगणार आहेत, नेमकं त्यांच्याच वाट्याला आलं, त्याच्याबद्दल म्हणजे वायकर सरांचे मी धन्यवाद देतो. गडकोट भटकंती करत असताना आमच्या अनेक मित्रांचं मला नेहमी सहकार्य लाभलं, त्या सर्वांचा मी ऋणी आहे. गडकोट वाटा भटकंती करत असताना सुरुवातीला मला जाण्या येण्यासाठी सुद्धा खर्च लागायचा. आता मित्रपरिवार इतका वाढला, गायके सरांनी पाहिलं दोन दिवस मालेगावमध्ये माझ्या एका बालमित्रानं आमची दोन दिवस जेवणाची सोय केली. आम्ही नाशिकला मुक्कामी थांबलो तर आमच्या परस्परच एक जणांना लॉज बुक केला आणि त्या लॉजवर आम्हाला थांबायला लागलं. मागच्या वेळेला छत्रपती संभाजीराजांच्या पुण्यतिथीनिमित्त मी आणि घोलप सर रामशेजच्या किल्ल्यावर गेलो होतो नाशिकजवळ. त्यावेळेला सुद्धा आमच्या परस्परच एक जणानं आमच्यासाठी लॉज बुक करून ठेवलेला होता. म्हणजे इतके लोक आमच्यावर प्रचंड प्रेम करतात, त्यामुळे माझी भटकंती आता दिवसेंदिवस स्वस्त होत आहे. मला फक्त निघण्याचाच अवकाश आहे. मी पिशवी भरली, स्टेटस जर टाकलं किंवा मी साताऱ्याकडे येतोय तर दोन चार माझे मित्र त्या ठिकाणी मला गाईड म्हणून यायला पण तयार असतात, माझ्या जेवणाची निवासाची म्हणजे व्यवस्थापन करायला तयार असतात. ही सगळी शिवकार्याच्या वाटेवर चालणारी माणसं आहेत आणि हे सगळे मी कशामुळे मिळवू शकतो तर याचं उत्तर फक्त गडकोटाची भटकंती आहे. म्हणून आम्ही दर महिन्याला एक गडकोट करतो म्हणजे करतोच. रायगड मी सोळा वेळेस केला. रोपवेमध्ये दिव्यांगाला सवलत आहे, पण दिव्या ते पाच मिनिटामध्ये जातो आम्ही. म्हणून मी त्या फार तर एक दोन चार वेळेस मी त्या रोपवेचा फायदा घेतला, परंतु मी सवलत असून सुद्धा मी तो रायगड पायीच चढतो आणि तो रायगड पायीच उतरतो. आणि गेल्यानंतर त्या जगदीश्वरामध्ये मी खूप वेळ त्या ठिकाणी थांबतो, कारण तिथंच एक राजा चिरविश्रांतीला गेलेला आहे की ज्या राजानं शून्यातून स्वाभिमान प्रत्येकाच्या हृदयामध्ये निर्माण केलेला आहे. म्हणून माझ्या तरुण मित्रांनो, जोपर्यंत तुमचे हातपाय चालतात ना तोपर्यंत तुम्ही गड किल्ल्याची वाट चाललीच पाहिजे. माझी तुम्हाला कळकळून आग्रहाची विनंती आहे की भटकंती करायला शिकाच, कारण ह्या त्याचा जो आनंद आहे तो आनंद येत नाही. तुमचे गड किल्ल्याच्या वाटेवर असताना कपड्याला डाग लागते. टी व्हीमध्ये एक जाहिरात आहे, डाग आजचे, त्या बाईनं सांगितलेल्या जाहिरातीतले डाग निघतेत का माहीत नाही, पण तुम्ही त्या गड किल्ल्याच्या वाटेवर चढत असताना तुमची पॅन्ट मळल, शर्ट मळल आणि पूर्ण व्यायाम होतो. अण्णा लहानपणी बाळ जसं म्हणजे त्याच्या पायाचा अंगठा त्याच्या तोंडात जातो, हाताचा अंगठा बोटात जातो, नंतर काय होतं आपलं सातव्या आठव्या आयवातले माणसं येतं नको तिथं आपलं शरीर वाढतं आणि आपला पायच वर येत नाही, आपलं शरीर आता तितकं वळत नाही. पण गडकोटाची वाट अशी आहे की तुमचं आपोआप गुडघा पोटापर्यंत येतो, तळपाय पार तुमच्या कपाळापर्यंत येतात, कारण तिथं तुमची ती गरजच झाली असते. मोठमोठे दरी असतात, मोठमोठे दगड असतात, तितकं तुमचं अंग गडकोटाच्या वाटेमध्ये आपोआप वळतं. म्हणजे मला चलणं होत नाही असं म्हणायला तिथं चान्सच राहत नाही. आणि काही वाटा अशा असतात की तिथून तुम्हाला वापस फिरता येत नाही, पुढं पुढं जावं लागतं. आणि अशा पद्धतीच्या सुद्धा वाटा येतं. अनेक इतिहासामध्ये खूप कथा आहे, इतिहासच इतका मोठा आहे, हे सांगण्यासारखं खूप आहे. रविवारचा दिवस आहे, सुट्टीचा दिवस आहे, अनेक लोकांना अनेक प्रकारचे काम आहेत, तरी सुद्धा आमच्या प्रेमापोटी आणि नियोजनकर्त्याच्या प्रेमापोटी तुम्ही या ठिकाणी आलात. खरोखर म्हणजे हे जे तुमचं जे आमच्यावर प्रेम आहे हे विसरता येण्यासारखं नाही. म्हणून तुमच्या प्रेमाला ऋणामध्ये ठेवतो, जसा जसा म्हणजे अवधी मिळेल तसं तसं ऋणातून व्यक्त होत राहतो. या ठिकाणी पुन्हा एकदा विचारमंचाचे सर्व मित्र परिवाराचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय शिवराय.